जोपर्यंत आम्ही सदाचार संपन्न झालेलो नाही आहे तोपर्यंत भगवंताची कृपा दुर्लभ आहे. शंकरा मला आता गुरुपौर्णिमा फक्त 12-13 दिवस राहिलेली आहे. आता सांगितलेला विषय आठवण ठेवा आणि या चातुर्मासाचा संकल्प करा, त्याप्रमाणे आचरण करा आणि आपल्या जीवनाचं सोनं करून घ्या. तशा प्रकारची शक्ती, तशा प्रकारची बुद्धी अनंत कोटी ब्रह्मांड नायक शिवप्रभू जगदादी जगद्गुरु रेणुकादी पंचाचार्य बसवादी प्रमथ मन्मथादी संत तुम्हा सर्वांना देवो असं त्यांच्या मंगलमय चरणी प्रार्थना करून तुम्हा सर्वांचं अभिष्ट चिंतन करून माझा हा अल्पोपदेश मी हा.
हा, आता माऊलींचं प्रसाददान होईल, प्रसाद होईल. नंदकुमार गुद्रे पुढे म्हणतील, सर्वांनी पाठीमागे म्हणायचं. प्रसाद झाल्याच्या नंतर महाप्रसाद तत्पूर्वी स्वीकारायचा आहे. त्यांनी या ठिकाणी उठून महाराजांचं दर्शन घ्यायचं. माऊली गळ्यातील पुष्पमालिका त्यांना समर्पित करते. पुढच्या महिन्याच्या सत्संगाचं यजमानपद श्री गणपती अप्पा मोरबे साहेब सद्भक्ती मंडळासाठी नेहमी सहकार्याचा हात पुढे असणारे. इकडे.
तो आहे तारीख सर्वांनी लिहून घ्या, फोन करायचं काम पडू नये. शेवटचा रविवार श्रावण शुद्ध पंचमीला येतो आहे. आपला नियम आहे शेवटच्या रविवारचा, आपण अडचणीमुळे आपण एक आठवडा अलीकडे येत आहोत, कारण श्रावण शुद्ध पंचमीला माऊलींचं अनुष्ठान आरंभ होत आहे, म्हणून एक आठवडा अलीकडे 23 जुलै रोजी, 23 जुलै रोजी दुपारी 1 वाजता त्या दिवशी शिवरात्र आहे. आपल्या परंपरेमध्ये 3 उत्सव अतिशय महत्वाचे आहेत. साप्ताहिक उत्सव सोमवार, पाक्षिक उत्सव प्रदोष आणि मासिक उत्सव शिवरात्र. वीरशैवांच्या शिवभक्तांच्या परंपरेतला अतिशय महत्वाचा मासिक उत्सव जो शिवरात्रीचा दिवस आहे, 23 जुलै रोजी रविवारी शिवरात्री येते आहे. महाराजांची महापूजा असते, तरी देखील महाराज थोडा त्रास सहन करून आपल्या सत्संगासाठी उपस्थित राहणार आहेत. वेळ आहे दुपारी 1 वाजता, एक अलीकडे किती आपल्याला स्वीकारता येतं, किती आपल्याला आचरणात आणता येतं, महाराजांनी कुठल्या गोष्टीचा त्याग करायला सांगितला, त्यातला आपल्याला किती त्याग करता येतो, पूजेमध्ये काय काय स्वीकारता येतं, आहाराच्या बाबतीत जे नियम सांगितले त्यात काय आपल्याला बदल करता येतो, या सगळ्या गोष्टी आपण माऊलींनी जे उपदेश आपल्याला केलेला आहे, कृपा करून तो हवेत जाऊ नये, तो आपल्या दैनंदिन जीवनामध्ये उतरवावा अशी मी तुम्हा सर्वांना विनंती करतो.
सबरा भरीत गोचर
हॅलो.
निर्लेप मंगल साचार परमवंद्य जय परमवंद्य जय नमो परमेश्वरा जगद्रूपा जगदाधारा निर्माता महेश्वरा
निर्माता महेश्वरा
सच्चिद्रूपा
सच्चिद्रूपा
तुम्ही वाग्यज्ञारंभिला
तुम्ही वाग्यज्ञारंभिला
तुम्ही केला.
तुम्ही पूर्ण केला.
कृपा करुणी पाहिजे दिधला.
कृपा करुणी पाहिजे दिधला.
आशीर्वाद.
आशीर्वाद.
दुष्ट दुर्जन अमंगल.
जे दुष्ट दुर्जन अमंगल.
त्यांची हृदये होत निर्मळ.
त्यांची हृदये होत निर्मळ.
कलिकाळ सकळ निरसोनी जाय.
कलिकाळ सकळ निरसोनी जाय.
जे जे दिसे दृष्टी पुढे.
दिसे दृष्टी पुढे.
अवघे शिवरूप गाढे.
अवघे शिवरूप गाढे.
ऐसिया संताची हुडे.
ऐसिया संताची हुडे.
निर्भय हिंदू.
निर्भय हिंदू.
सर्व सुखाचा हो सुकाळ.
सर्व सुखाचा हो सुकाळ.
दारिद्र्य
दुःख दारिद्र्य
हो सकळ. मालिन्य
मनोमालिन्य.
शिवभक्त जन. त्यांच्या दर्शने पावन.
दर्शने पावन.
सृष्टीचे जीवन.
सकळ सृष्टीचे जीवन.
आनंदे.
आनंदे.
माझ्या जगती तरी. सर्वत्र संचरो भक्त मंडळी.
सर्वत्र संचरो भक्त मंडळी.
भक्तीची न्हाळी.
शिवभक्तीची नभाळी.
नित्यलाभो
नित्यलाभो
जय जय मंगया
भुवनी, जय जय मंगया भुवनी.
ते लोको शूलपाणि,
ते लोको शूलपाणि.
सुमंगल भावया जनी,
सुमंगल भावया जनी.
उपजो सदा,
उपजो सदा.
वाढो लोकी सदाचार,
वाढो लोकी सदाचार.
सद्विद्येचा भडीमार,
सद्विद्येचा भडीमार.
होवो सर्वत्र साचार,
होवो सर्वत्र साचार.
हाची प्रसाद आवडे,
हाची प्रसाद आवडे.
आणि काही ऐसे करावे,
आणि काही ऐसे करावे.
सुखाचे मळे पिकवावे,
सुखाचे मळे पिकवावे.
मूलाग्र नासून जावे,
अमूलाग्र नासून जावे.
माझी पुष्पपूजा,
माझी पुष्पपूजा.
समर्पण हो श्री गुरुराज,
समर्पण हो श्री गुरुराज.
मनमत शिवलिंग विनवी पूजा,
शिवलिंग विनवी पूजा.
श्री गुरु नागेशा, गुरु नागेशासी, श्री गुरु नागेशा,
श्री गुरु नागेश.
संत शिरोमणी
ऐकत का चाललाय मामा? चालू झालं का?
बस झालं का?
किती काउंट घेतलं?
बघा झाले.
10 काउंट.
हां.
ओके.